मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आज आपण चर्चा करत आहोत एका वेगळ्या विषयावरती, लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, मोदीजी नुकतेच विदर्भात येऊन गेले आणि वर्ध्याला वगैरे त्यांची सभा झाली माझ्या माहितीप्रमाणे, आणि ते बोलले. बोलताना ते किती खरं बोलतात हे त्यांचं त्यांनाच माहीत. खरं म्हणजे त्यांना खोटं बोलण्याची बिमारी आहे आणि त्यामुळे त्यांना दोष कसा द्यायचा, पण असा एक म्हणजे जे विस्मरणाची बिमारी झाली किंवा खोटं विस्मरणही नव्हे, खोटं बोलण्याची बिमारी ज्याला आहे अशी एक व्यक्ती देशाच्या पंतप्रधान पदावरती गेल्या 11 वर्षापासून आहे कार्यरत, हे फार भयंकर आहे. हे भयंकर आहे. म्हणजे अर्थात त्यात निवडणूक आयोगाचाही हात आहे. पहिल्या निवडणुकीमध्ये समजा त्यांनी मॅनिप्युलेशन केलं असेल थोडंफार, नंतर ते पुलवामाचंही प्रकरण झालं, तेही संशयास्पद आहे. सर्जिकल स्ट्राईक वगैरे पूर्ण संशयास्पद आहे, त्याबद्दल काही वादच नाही. आता यांची एक एक पापं उघडी होतील हेही खरं आहे. 2 कोटी, मुख्य मुद्दा आजचा असा आहे की 2 कोटी नोकऱ्या हे दरवर्षी देणार होते, आता इथे काहीतरी पुड्या सोडून गेले. त्यांना काही वाटत नाही, कारण पत्रकारांना म्हणून तर ते सामोरं जात नाही ना कोणी प्रश्न. म्हणजे अमित शहाचं तरी पाहिलंच आपण की पत्रकारांनी कुठलाही प्रश्न विचारला की इस पे बात मत करो, उस पे बात मत करो, लोग मर गए बात मत करो, मणिपूर जल रहा है बात मत करो, ऐसी बात नहीं करते भैया. म्हणजे काय घरची खेती आहे का देश म्हणजे यांची, आणि हे म्हणतील तसं आणि हे म्हणतील हे काय म्हणजे, तर त्यामुळे हे लोक भ्रमात आहेत आणि त्याला जबाबदार आपणही आहोत. कारण आपण अशा लोकांना ज्यांच्याकडे काही विचार नाही, ज्यांचा इतिहास काही फारसा चांगला नाही आहे, ज्यांना माणुसकीची काही जाण नाही, ज्यांना सत्याशी काही देणं घेणं नाही, दंगे करणं, लोकांमध्ये द्वेष पसरवणं, धर्माच्या नावावरती लोकांना भांडवत ठेवणं, अशी ज्यांची संपूर्ण संस्कृती आणि त्यांचा इतिहास आहे, त्या लोकांच्या हातामध्ये आपण कारभार दिला, त्याचा ते गैरफायदा घेत आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा आज असा आहे की एक बातमी आहे ती मी तुम्हाला वाचूनच दाखवतो, म्हणजे त्यातले कंटेंट जे आहे ते तुम्हाला सांगतो. लोकमत या दैनिकामध्ये आलेली आहे आणि बाकी गोदी मीडिया जे आहे ते तर आपल्याला माहीतच आहे. लोकमतची अवस्था त्यापेक्षा काही फारशी वेगळी नव्हती नाही, आणि त्यामुळे तरीसुद्धा लोकमतनं ती बातमी दिलेली आहे, हे महत्त्वाचं आहे, आपण लक्षात घ्या. कारण आता काही गोष्टी तर त्यांना छापाव्याच लागतील, आता परिस्थिती बदलणार आहे आणि त्याच्यामुळे त्यांना हेही माहीत आहे की आपण फारच जर हे केलं तर मग हे लोकमत लोक सकाळी आपलं ते काहीतरी पुसण्यासाठी वापरतील छोट्या मुलांचं वगैरे, आणि लोकमतचा तसा काही रद्दीशिवाय दुसरा काही उपयोग होणार नाही. असो, तर महत्त्वाची बातमी अशी आहे की 7 वर्षामध्ये 54 लाख नोकऱ्यांवर कुऱ्हाड. म्हणजे गेल्या हे 7 वर्ष म्हणजे हा 23पर्यंतचा त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे. म्हणजे एक साधारणतः ऑक्टोबर 22 ते सप्टेंबर 23 आणि ही आकडेवारी पहा की 22 ते 23, ऑक्टोबर 2022 ते सप्टेंबर 2023 या काळातली ही आकडेवारी आहे, म्हणजे त्यानंतरची आकडेवारी घ्यायची आहे समजा. आता यातलं बघा की या काळात काय झालं, 18 लाख उद्योग बंद झाले, 15% घटली कर्मचारी संख्या. 18 लाख उद्योग बंद पडले आणि कर्मचाऱ्यांची संख्या 15% घटली बा. आणि हे सांगत होते की 2 कोटी नोकऱ्या आम्ही दरवर्षी देणार. त्यामध्ये बातमी आहे बघा, दिल्लीवरून आलेली बातमी आहे. 2014 पासून 7 वर्षाच्या काळात भारताच्या वस्तू उत्पादन क्षेत्रातील म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रामधील 18 लाख असंघटित उद्योग बंद पडलेले आहेत. कॉर्पोरेटचं ते वाढत गेलं, काही त्यांचे मोठे जे काही लिमिटेड आहे, पण असे 18 लाख असंघटित उद्योग बंद पडलेले आहेत. 54 लाख लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. जुलै 2015 ते सप्टेंबर 23, जुलै 2015 ते सप्टेंबर 23 आणि ऑक्टोबर 22 ते सप्टेंबर 23 या दरम्यानच्या काळातील ही आकडेवारी आहे. नुकत्याच जारी झालेल्या असंघटित क्षेत्रातील उद्योगांचे वार्षिक सर्वेक्षण यामधील तथ्यपत्रिका आणि राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाने NSO 15-16मध्ये जारी केलेल्या 73व्या सर्वेक्षणातील आकडेवारीच्या तुलनात्मक अभ्यासातून ही माहिती समोर आलेली आहे. विचार करा, असंघटित हे विरोधी पार्टीचे लोक बोलत नाही. असंघटित क्षेत्रातील उद्योगात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या सुमारे 15% कमी झालेली आहे. आता हे जे सगळं आहे आणि तरी हे सांगतात की बरं लॉकडाऊन आणि GSTचा बसला मोठा फटका. त्यामध्ये पुन्हा बातमीमध्ये आहे की सांख्यिकीय स्थायी समिती चेअरमन प्रणय सेन यांनी सांगितले की असंघटित क्षेत्राला सातत्याने आर्थिक झटके बसलेले आहेत. पुढे आहे वस्तू व सेवा कर GST आणि कोविड-19 साथ यांनी या क्षेत्रातील उद्योगावर प्रतिकूल परिणाम केला. विशेषतः कोविड लॉकडाऊनमुळे उद्योगावर मोठा आघात झाला. सुमारे 54 लाख नोकऱ्या त्यामुळे संपल्या. हा सरकारी आकडेवारीमध्ये आलेला डाटा आहे. महत्त्वाची गोष्ट कशी आहे की आणखी बरेच उद्योग असतील की ज्याच्यामधल्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, याचा रेकॉर्ड नसतो किंवा लोकांना माहिती नसते. आणि वरून हे लोक बोलतात की आम्ही 2 कोटी नोकऱ्या देणार होतो दरवर्षी वगैरे. हे सगळं थोरतांड आहे. आणि आता अर्थातच आम्हाला आता लोकसभेमध्ये त्यांना धडा शिकवला असं म्हणता येईल थोड्या प्रमाणामध्ये, पण आपल्याला खरं म्हणजे महाराष्ट्रातही तो धडा शिकवावा लागणार आहे. या लोकांच्या डोक्यामध्ये काहीही नाही, प्रगतीच्या बद्दल या लोकांच्या मनामध्ये काही नाही. आत्ता महाराष्ट्र सरकारनं मला वाटते गाय जी आहे तिला राज्यमाता म्हणून दर्जा दिला. अरे काय काय आता बोलावं या लोकांना, म्हणजे हे बैलबुद्धी लोक आहेत सगळे. गाईला राज्यमाता म्हटलं काय, तुम्ही विश्वमाता म्हटलं काय ना, आणखी ब्रह्मांड माता म्हटलं काय, त्यांना फरक काय पडतो? ठेवा तुमच्या घरी.
एक एक गाय पाळायला सांगा ना, फडणवीसांना एक गाय पाळायला सांगा. आपल्या घरी त्यांचं आहे ना नागपूरला, जरा त्यांच्या घरी एखाद 2 गाई 4 गाई पाठवून देतो आम्ही. शिंदेंना सांगा शेतावरच्या गोष्टी नका करू म्हणा, तुमच्या बंगल्यावरती पळा ना. काय लावला हा वेडेपणा? लोक इकडे मरतायत, लोकांना प्यायला पाणी नाही, रस्ते नाही आहेत, म्हणजे शेतावरती जायला रस्ते नाही आहेत, गावामध्ये रस्ते नाही आहेत. यांनी जे सिमेंट रोड केले ते भेगा पडत आहेत, किलोमीटर 2 किलोमीटर 5-5 किलोमीटरच्या अशा भेगाच्या भेगा पडलेल्या आहेत, एक एक फूट त्याच्यामध्ये गॅप पडलेली आहे, पूल पडतायत, कोसळत आहेत. आणि हे स्वतः गडकरींनी म्हटलेलं आहे. गडकरी म्हणतात की इकडे स्मार्ट सिटी नागपूर हे स्मार्ट सिटी होऊ शकत नाही. गडकरींनी हेही म्हटलं की हे जे काही लाडकी बहीण योजना आणि मग आता लाडका भाऊ योजना आणि त्या काय काय योजना आणलेल्या आहेत, या सगळ्या योजनांच्यामुळे जे पैसे आम्ही घेतले होते, म्हणजे जसं समजा यांनी मेट्रो ट्रेनसाठी पैसे काढले रोख्यांच्या माध्यमातून किंवा सिमेंट रोडसाठी काढले, प्रायव्हेट सेक्टरमधून पैसा उभा केला ना, काही गडकरीच्या घरातून थोडेच खर्च करणार आहेत ते, ते बाहेरून घेतलेला पैसा तो घरात साठवायचा असतो, घरातला पैसा कसा बाहेर काढणार, कोणीही काढणार नाही, त्याबद्दल मी त्यांना दोष देणार नाही. पण त्यांनी जी यामधून खाण्याच्या निमित्तानं जो पैसा भरमसाठ 5 रुपयाची वस्तू 15 रुपयानं 25 रुपयाचं बिल लावून रोडच्याबद्दल तर आपल्याला माहिती आहे, तर ते किती भ्रष्टाचार झाला हे येईलच, आता थोडे थांबा, सगळे भ्रष्ट आहेत हे. आणि भाजपानं भ्रष्टाचाराचा एवढा कहर केला, आता महागाई 30 ते 40% वाढलेली आहे, वस्तूंच्या किमती किती वाढल्या, तेलाच्या किमती किती वाढल्या, जीवनावश्यक वस्तूच्या किमती किती वाढल्या, औषधांच्या किमती 100% 200% पर्यंत वाढवून दिल्या आहेत, कारण पैसे खाण्यासाठी. तर हे जे सगळं आहे, पण मुख्य मुद्दा गडकरी असं म्हणाले की रोडसाठी वगैरे जे पैसे घेतले किंवा इतर कुठल्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जे बाहेरून पैसे घेतले ते परत करणं आम्हाला कठीण आहे, असं गडकरींचं म्हणणं आहे. कारण आता पैसा येणार कुठून बा? ह्या ज्या लाडकी बहीणसाठी हा जो पैसा आहे 1,500 रुपये, 2,000 रुपये, 3,000 रुपये, हे निवडणुकीवर डोळा ठेवून आहे, त्यांचेच आमदार म्हणतात. त्यात काही नवीन काही शेवड्या पोरालाही ते समजते, लोक काही एवढे मूर्ख राहिलेले नाही आहेत. या लोकांनी एवढं लुटलं, आधी किती गॅस सिलेंडरचं वाढवून दिलं, आणि हा त्याच्यामुळे आता पाणी इकडचा तिकडचा पैसा इकडे डायव्हर्ट करतात. आणि गंमत अशी आहे की शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नाही, जे शिक्षक आहेत त्यांना देण्यासाठी पैसा नाही आहे यांच्याकडे, लोकांचे पगार होत नाही आहे. आणि इकडे मात्र हे वाटतात. वाटण्याच्याबद्दल म्हणजे महिलांच्यासाठी काही तुम्हाला चांगली योजना आणायची असेल तर आणा, त्याबद्दल वाद नाही, कुणासाठी आणा, पण हे जे सगळं उल्लू बनवण्याचे कामं आहेत ना, आणि गडकरींनी हे स्वतः म्हटलं की हे इकडे डायव्हर्ट केल्यामुळे म्हणजे बाहेरून इकडून तिकडून विकवाक करून हे सगळं सुरू आहे एक प्रकारे समजा. आणि त्यामुळे आम्हाला जे काही लोकांचे पैसे घेतले ते परत करायला आमच्याकडे पैसे नाही, सबसिडी मिळत नाही आहे. गडकरी तर हेही म्हणाले, गडकरी पहिल्यांदा बोलले तसं, म्हणजे आधी मध्ये मध्ये बोलत असतात ते, गंमत जम्मत करत असतात, आयटम सॉन्ग सादर करत असतात. गडकरींच्या बोलण्याला किती गांभीर्यानं घ्यायचं, पण हे सत्य आहे, हे खरं आहे. ते काही फार बंडखोरी वगैरे काही करणार नाही, ते BJP संघाचाच अजेंडा चालवतात, फक्त वेगळ्या शब्दामध्ये बोलतात. तेही मोदींचे मावस भाऊच आहेत, त्यामध्ये काही फरक नाही आहे. पण त्यांनी हे म्हटलं ना की माझ्या मुलाला सुद्धा सबसिडी मिळाली नाही, मिळणं कठीण आहे. म्हणजे त्यांना मुलाची चिंता आहे. 400-500 कोटी काहीतरी जे होतं. आता त्यांचा आता मुद्दा कसा आहे की महाराष्ट्राचं सगळ्या यांनी लुटून टाकलेलं आहे, उद्योगधंदे बंद पाडलेले आहेत. GSTच्यामुळे छोटे छोटे अनेक चांगले मध्यम युनिटसुद्धा अनेक उद्योगपतींनी आत्महत्या केलेल्या आहेत, त्या बातम्या बाहेर येत नाही आहे. हे अत्यंत भयंकर आहे. नोटबंदीमध्ये या लोकांनी पूर्ण देशाचं कंबरडं मोडून टाकलं. हे बोलत होते की बाबा आतंकवाद्यांचं कंबरडं मोडलं जाईल, आणि आता मोदी सांगतात, बढाई मारतात की आतंकवाद्यांना माहिती आहे की त्या मोदींना माहीत झालं समजलं तर ते आम्हाला गाळून टाकते. अरे काय मूर्खासारखे बोलता, म्हणजे किती म्हणजे लोकांना मूर्खा समजता का तुम्ही? लोकांना एवढं समजत नाही. तुम्ही जर कंबरडं मोडलं न आतंकवाद संपणार होता तर आतंकवादी आले कुठून? काही उल्लू बनवायचं, काही खोटं बोलवायचं. तुम्हाला काही मनाची नाही तर जनाची तरी आहे की नाही, जनाची नाही तर मनाची तरी आहे की नाही, थोडी तरी ठेवा. जनतेला उल्लू बनवू नका. आणि म्हणून मित्रांनो, महाराष्ट्र या लोकांच्या तावडीतून वाचवायचा असेल तर महाराष्ट्रामध्ये सफाया झाला पाहिजे. भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा, 50 खोकेवाल्यांचे जे खोके आहे त्यांनी महाराष्ट्र लुटलेला आहे. आपण त्यांच्या हातातून तो परत घेतला नाही तर महाराष्ट्राचं काही खरं नाही, उद्ध्वस्त होईल, सगळ्या पुढच्या पिढ्या उद्ध्वस्त होतील. यांच्याकडे काही कार्यक्रम नाही, यांच्याकडे इमानदारी नाही, यांच्याकडे विजन नाही, यांना तेवढी समज नाही, यांना तेवढी एवढी जाण नाही, कुणाचं ऐकून घेण्याची तयारी नाही. मेरी मुर्गी की एकही टांग अशा प्रवृत्तीचे हे लोक, हुकुमशाही प्रवृत्तीचे, दडपशाही खुनशी प्रवृत्तीचे, बदल्याच्या भावनेनं काम करणारे हे लोक आहेत. या लोकांच्यापासून महाराष्ट्राची सुटका व्हावी अशी विनंती करतो. यासाठी आपण सारे प्रयत्न करूया अशी विनंती करतो आणि मी थांबतो. आपण बघत राहा Rashtra Maharashtra. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सहकार्य करा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.